सारंगखेडा येथील चेतक फेस्टिवलमध्ये चाळीसगावच्या विश्वास नावाच्या घोड्याने नाव कमावलं. महाराष्ट्रात एक नंबर पटकावत देशभरातून आलेल्या अश्वात पाचवा क्रमांक पटकावलाय. या अश्वाची शहरातून मोठी मिरवणूक काढण्यात आली. गोरख पाटील यांनी चार महिन्याचे हे अश्व खरेदी केलं होतं. गेले अठ्ठावीस महिने त्यांचं चांगलं खानपान करून त्याची निगा राखली. आता हा अश्व अठ्ठावीस महिन्यांचा आहे. पांढरा शुभ्र देखणा असलेला हा अश्व चाळीसगाव शहरातील गोरख सुभाष चौधरी यांच्या मालकीचा आहे. सारंगखेडा फेस्टिवलमध्ये देशभरातून घोडे येतात. या ठिकाणी पाचवा क्रमांक मिळालेल्या या घोड्याचं नाव विश्वास असं आहे. चेतक फेस्टिवलमध्ये या अश्वाची बोली अकरा लाखांपर्यंत गेली, मात्र गोरख चौधरी यांनी विक्रीस नकार दिला. फेस्टिवलमध्ये देशातून पाचवा क्रमांक मिळाल्याने गोरख चौधरी यांना स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आलाय. चाळीसगाव येथे ढोल ताशांच्या गजरात या अश्वाची मिरवणूक काढण्यात आली. प्रथमच चाळीसगाव येथील अश्व सारंगखेडा येथील फेस्टिवलमध्ये पोहोचलाय आणि त्याने लौकिक देखील मिळवलेला आहे. नगरसेवक प्रभाकर चौधरी आणि मित्रमंडळाच्या वतीनं गोरख चौधरी यांचं कौतुक करण्यात आलं.